नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्वपरीक्षा तुम्ही आत्ता दिलेली असेल तर एक मिनिट थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच असणार आहे. आता पूर्वपरीक्षा तर संपले, पण मेनचं टेन्शन आलेलं आहे. काय काय तर असे विद्यार्थी आहेत की काय स्कोअर खूप जास्त चांगला आहे, म्हणजे एकशे वीस पंचवीसपर्यंत स्कोअर आहे, पण ॲन्सर रायटिंगच्या भीतीमुळे ते लोक म्हणतात की सर मी कंबाईन करू का, की ॲन्सर रायटिंग माझ्याकडनं होईल का, की ॲन्सर रायटिंग कशी करायची, त्याची सुरुवात कुठून करायची आणि योग्य आन्सर रायटिंग काय आहे किंवा नेमकं ॲन्सर रायटिंगचा फंडा काय आहे, हाच बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कळत नाही आहे किंवा त्यांचं कन्फ्युजन त्या ठिकाणी झालेलं आहे. ते कन्फ्युजनच दूर करण्यासाठी मी इथं आज उभा आहे. माझं एक शॉर्ट इंट्रोडक्शन तुम्हाला करून देतो. माझं नाव आहे योगेश देवकर. मी युगांतर अकॅडमीचा एक कार्यकर्ता आहे. Yugantar Academy मध्ये मेंटरशिपचं त्या ठिकाणी काम करतो. पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन तुम्हाला शिकवण्यासाठी मी इथं आहे. त्याचबरोबर यू पी एस सीचे चार मेन्स मी त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि दोन यू पी एस सीच्या मुलाखती दिलेल्या आहेत. या सगळ्या अनुभवावरून तुम्हाला मी सांगतोय की ॲन्सर रायटिंग हे काही खूप जास्त मोठं टास्क नाही आहे. Answer writing is simple, but तुम्हाला काय पाहिजे तर त्याची राईट स्ट्रॅटेजी आणि एक राईट गायडन्स त्या ठिकाणी हवा आहे. तर <clears throat> त्यासाठीच आपण आज काय केलेलं आहे, एक सेशन घेण्यात आलेलं आहे. आता पहिली गोष्ट काय आहे तर आता पूर्वपरीक्षा संपली, आता दुसरा जो टप्पा असणार आहे तो कशाचा असणार आहे, मुख्य परीक्षेचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि सगळ्यात चॅलेंजिंग हा टप्पा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या वाटतोय. पण लक्षात घ्या, म्हणजे प्री पण तुम्हाला चॅलेंजिंगच वाटत होती, पण तुम्ही ज्याप्रमाणे अभ्यास केलाय, एका योग्य मार्गदर्शनाने तुम्ही पुढं अभ्यास करत गेलाय, टेस्ट सोडवलेत, भरपूर सारी प्रॅक्टिस केलेली आहे, तर त्यामुळे तुम्हाला प्रीची भीती तुमच्या मनामध्ये नव्हती. तर त्याच प्रकारे आपल्याला मुख्य परीक्षेची ही तयारी करायची. आता मुख्य परीक्षेची तयारी करताना लगेच पहिल्या दिवशी तुम्ही उत्तरलेखन तुम्हाला करता येणार नाही किंवा त्या ठिकाणी भीती वाटणार आहे, हे सगळं साहजिकच आहे. बघा आता एक आता मुख्य परीक्षा जर म्हटले आपण तर काय एक प्रकारची मॅरेथॉन आहे. म्हणजे काय असणार आहे, नऊ पेपर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत मुख्य परीक्षेमध्ये, म्हणजे दोन लँग्वेजचे पेपर, एसेचे एक पेपर, चार जनरल स्टडीजचे पेपर, ते पण किती मार्काचे, अडीचशे अडीचशे मार्काचे, आणि दुसरं काय असणार आहे ऑप्शनलचे दोन पेपर. म्हणजे एक प्रकारची काय एक मॅरेथॉन आहे. ठीक आहे, पहिल्या दिवशीच तुम्हाला म्हटलं की पळा दहा किलोमीटर तर जमणार आहे का? पण तुम्हाला मी जर म्हटलं ते ठीक आहे, आपण मॅरेथॉनची तयारी करायची आणि त्यासाठी आपल्याकडं चार ते साडेचार महिन्याचा कालावधी, तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेप अप्रोच ठेवायचा आहे. म्हणजे काय, अगोदर वॉर्मअप करून घे घेईल तुम्हाला, नेमकं हळूहळू थोडं चालायला, थोडं पळायला, जॉगिंग, एक्झरसाईज वगैरे हे जर केलं तर काय चार साडेचार महिन्यांनी तुम्ही काय करू शकणार आहे, ती मॅरेथॉन धावू शकणार आहे. तर त्याचप्रमाणे काय असणार आहे, उत्तर लेखन, म्हणजे परीक्षा जरी आपल्याला मोठी वाटत असेल, नऊ पेपर आपल्याला मुख्य परीक्षा द्यायचे असतील तरी पण योग्य गायडन्स जर असेल, तुम्ही जर डेली जर टार्गेट ठेवून जर अभ्यास केला तर काय होणार आहे, तुमचं ते टार्गेट अचीव होणार आहे. म्हणजे एक जी काही म्हण आहे तुम्ही ऐकलं असेल बघा की ज्यावेळेस तुम्हाला एखादा मोठा डोंगर चढायचा असतो तर त्यावेळेस काय असतं, त्या डोंगराकडे बघायचं नसतं. ठीक आहे, म्हणजे एक मोठा डोंगर चढायचा आहे तर त्या डोंगराकडे न बघता तुम्ही काय करायचं आहे, एक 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 पाऊल तुम्ही पुढं टाकत चालायचं आहे, ॲटोमॅटिकच काय होणार आहे, तो डोंगर तुमचा सर होत जाणार आहे. तर त्याचप्रमाणे काय असणार आहे, मुख्य परीक्षेची ही स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की उत्तर लिहायचं आहे, पण उत्तर तुम्हाला जर लिहायचं असेल तर तुमच्याकडे काय असला पाहिजे, सुरुवातीला एक कंटेंट असला पाहिजे. म्हणजे एक <clears throat> उत्तर उत्तराचं काय एक थोडं बेसिक तुम्हाला गोष्टी असल्या पाहिजे. मग त्या बेसिक गोष्टी असल्यानंतर त्याचे काय चॅलेंजेस काय आहेत, पॉझिटिव्ज काय आहेत, निगेटिव्ज काय असले पाहिजे किंवा आहेत, किंवा वे फॉरवर्ड काय असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असेल, त्याचा रेडीमेड तुमच्याकडं फॉर्मॅट असतील, तुमच्या नोट्स असतील, त्याच वेळेस काय करणार तुम्ही उत्तर लेखन हे त्या ठिकाणी करणार आहे. म्हणजे अगदी पहिल्या दिवशी आपल्याला दहा क्वेश्चन वीस क्वेश्चन लिहायचे नाही आहेत, तर पहिल्या दिवशी एकच क्वेश्चन लिहा. ठीक आहे, त्यानंतर दोन क्वेश्चन लिहायला चालू करा. तर असं डेली करत गेल्यानंतर काय असणार आहे, त्याचा जो काही कंपाऊंड इफेक्ट असेल, म्हणजे तुम्ही एकशे वीस दिवस जरी आन्सर लिहिलं, रोज दोन दोन तीन तीन जरी आन्सर लिहिले तरी तुमचे जवळजवळ तीनशे साठ प्लस आन्सर हे लिहून होणार आहेत. त्यानंतर टेस्ट सिरीज दिल्यानंतर वेगळे आन्सर तुमचे अजून जास्त होणार आहेत. मग जर पेपरपूर्वी तुम्ही जर सहाशे सातशे जर आन्सर लिहिले तर तुम्हाला वीस क्वेश्चनचे आन्सर त्या पेपरमध्ये लिहिण्यासाठी अवघड वाटणार आहे का? तर अजिबात अवघड वाटण्याची गरज नाही आणि अवघड वाटणारही नाही. ठीक आहे, फक्त काय पाहिजे तुम्हाला, योग्य मार्गदर्शन हवे. आता बरेच विद्यार्थी <clears throat> चे सकाळीपासून फोन येत होते की सर आता चालू नेमकं कुठून करायचं, अँसर रायटिंग कशी करायची. तर काही काळजी करू नका. म्हणजे काय असणार आहे, जे काही सिलेबस आहे त्याला काय करा, मायक्रो म्हणजे जे काही सिलेबस आहे तो आपला कसा आहे, एक ठोकताळे दिलेत तर त्या सिलेबसचे काही पॉईंट्स आहेत, काही सब पॉईंट्स आहेत, अशा प्रकारे त्याला सिलेबसला आपण डिवाइड केलं पाहिजे. त्या सिलेबसचं वेटेज आपल्या परीक्षेमध्ये काय आहे हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. बघा, म्हणजे हे काय एक प्रकारचं जर युद्ध, युद्धामध्ये काय पाहिजे आपल्याला, रणनीती आवश्यक आहे. विदाऊट स्ट्रॅटेजी तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. त्याप्रमाणे एका गुड ॲस्पिरंट्स किंवा एक चांगला ॲस्पिरंट्सचं काय उदाहरण असलं पाहिजे, तर सिलेबसचं काय करणं, ॲनालिसिस करणं, ॲनालिसिस करून कुठल्या पॉईंट्सला किती वेटेज आहे, सिलेबस कशा प्रकारे ओव्हरलॅप होतोय. ठीक आहे, म्हणजे तुमचा जर ऑप्शनल एक सब्जेक्ट आहे आणि तुमचा जी एस सब्जेक्ट आहे तर त्या सिलेबसला तुम्ही कोरिलेट केलं पाहिजे. जर तुम्ही तुकड्या तुकड्यामध्ये जर अभ्यास केला तर तुमचा जो अभ्यास आहे तो काय खूप जास्त मोठा ह्यूज वाटणार तुम्हाला. पण त्याचं जर इंटरलिंकेजेस केलं, म्हणजे जी एस वनचं इंटरलिंकेज तुम्ही जी एस थ्री बरोबर केलं, जी एस फोरचं इंटरलिंकेज तुम्ही जी एस फोर फोर बरोबर केलं, तर ह्या गोष्टी कशा होणार आहेत तुमच्या खूप जास्त सोप्या होणार आहेत. म्हणजे सिलेबसचे काही जे पॉईंट्स आहेत ते काय असणार आहेत, एकमेकाबरोबर ओव्हरलॅप त्या ठिकाणी होणार आहेत. तर त्याचा अभ्यास आपल्याला त्या दृष्टीने करायचा आहे. म्हणजे तुमचा सिलेबस काय आहे एक स्ट्रॅटेजिक दृष्ट्या कंप्लीट त्या ठिकाणी होणार आहे.
आता हे तुम्हाला <clears throat> मी का सांगतोय, कारण ज्यावेळेस मी पहिल्यांदा मेन्स देत हो देत होतो तर त्यावेळेससुद्धा माझ्याकडं तोच काय होतं चॅलेंजेस, जे तुम्हाला आता क्वेश्चन पडतायत, म्हणजे उत्तर कसं लिहायचं, उत्तर लिहिताना जमेल का मला, मग इंट्रोडक्शन कसं करायची, सुरुवात उत्तराची कशी करायची, बॉडीमध्ये उत्तराचं फ्लो कसा असला पाहिजे, कन्क्लुजन कसं असलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींची काहीच काळजी करू नका. तुम्ही एकदा का लिहायला चालू केलं म्हणजे बघा, जोपर्यंत आपण ट्राय करत नाही तोपर्यंत आपल्याला गोष्टी कळणार नाहीत. ठीक आहे, म्हणजे नव्याने तुम्ही जर स्विमिंग शिकत असाल तर पहिल्यांदा पाण्यात पडल्यानंतर धडपडणार आहे, नाकातोंडात पाणी जाणार आहे, पण हळूहळू तुम्ही हातपाय जसे जसे मारू मारायला लागणार आहे तसे तसे काय होणार आहे, मजा त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजे हे सगळे जे काही एक्सपिरियन्स आहेत ते सेम तसं त्या ठिकाणी असणार आहे. हळूहळू आपल्याला अभ्यास चालू करायचा आहे. एकदा का तुम्ही आन्सर रायटिंगला लिहायला चालू केलं, मग तुम्हाला पेन कसा पकडायचा आहे, कुठला पेन वापरायचा, कुठला पेन वापरल्यानंतर फ्लो येणार आहे, किंवा एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर तुमचं जे काही हँड आहे आणि ब्रेन म्हणजे आपला मेंदू ह्याच्यामधलं जे काही कोऑर्डिनेशन आहे तर किंवा सुसंवाद आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे तो तुम्ही जो तुम्ही विचार करताय ते तुमच्या हातातून काय आला पाहिजे, लगेच पेपरवरती आला पाहिजे. म्हणजे <clears throat> paper लिहिताना पहिली तर गोष्ट काय, तर पहिली गोष्ट की ॲन्सर लिहिणं हे शिकायचं आपल्याला. ते लिहिल्यानंतर काय करायचं आहे, म्हणजे इंट्रोडक्शन कसं करायचं, बॉडी कशी करायची, कन्क्लुजन काय करायचं, तर ह्या गोष्टी आल्याच. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तुमचा ॲन्सर लिहिण्याचा स्पीड. म्हणजे स्पीड पण काय असा असला पाहिजे आपला, योग्य असला पाहिजे. कारण तीनच तासामध्ये काय करायचं आपल्याला पूर्ण वीस क्वेश्चनचा पेपर आपल्याला कव्हर करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या मनामधले भीती जी आहे ते काढून टाका. तुमचं गोल जे आहे ते काय करा, क्लिअर सेट करा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आता राज्यसेवा प्रिलिम्स तर दिली, पण बरेच लोक काय म्हणतात की कंबाईनकडे जाऊ का, जायचंय तर लगेच जावा. ठीक आहे, म्हणजे तिथं वेळ विचार करण्यात वेळ वाया घालू नका, कारण कंबाईनकडे पण काय आहे, कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, आणि राज्यसेवा आता ह्यावेळेस जर तुमचा पूर्वपरीक्षेचा जर स्कोअर चांगला आला असेल तर सगळ्यात एक वा वाक्य तुम्ही लक्षात ठेवा की ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे ना ती परत परत येत नाही, कारण सिलेबस एवढ्या दिवसातून चेंज झालेला आहे आणि त्या सिलेबसची पहिलीच मुख्य परीक्षा आत्ता होते आणि त्या मुख्य परीक्षेला तुम्ही असा आहे म्हणजेच काय आहे, तुम्ही निम्म युद्ध हे जिंकलेलं आहे. कारण बरेचसे विद्यार्थी सगळे संभ्रमात आहेत, कुणाचीच तयारी अजून त्या ठिकाणी नाही आहे आणि तुमच्याकडं जवळजवळ एकशे तीस ते पस्तीस दिवस आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि ही सुवर्ण संधी गमावू नका. म्हणजे परत परत ही जी काही वेळ आहे किंवा ही संधी तुमच्याकडे येत नसते. या एकशे तीस चाळीस दिवसामध्ये तुम्ही एवढं स्वतःला झोकून द्या आणि त्यानंतर तुमचा जो रिझल्ट आहे तो शंभर टक्के त्या ठिकाणी येणार आहे. हां ठीक आहे, तर अँसर रायटिंगला काय आहे तर भिण्याची गरज नाही आहे. तर त्याला तुम्ही डेली प्लॅन केला, एक दिवसाचं शेड्यूल बनवलं, त्या सिलेबसचे जे काही पॉईंट्स आहेत ते तुम्ही कव्हर केले, त्यानंतर त्या सिलेबसला धरून जे काही प्रिव्हियस क्वेश्चन आले यू पी एस सीचे ते जर तुम्ही पाहिले, त्याचा ॲनालिसिस केला, त्याचं फ्रेमवर्किंग फॉर्मॅटिंग तुम्ही करून ठेवलं आणि त्यानंतर काही डेली अँसर प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला हे मेन्स पास होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. ठीक आहे, म्हणजे एवढा तुम्ही अभ्यास केला तर मेन्स ही तुमची पास त्या ठिकाणी होणारच आहे. फक्त काय करायचं आहे, टाईम टेबल हे फॉलो करा आणि तुमचं जे काही काम आहे म्हणजे टाईम टेबल देण्याचं काम ही Yugantar Academy तुम्हाला आता करणारच आहे. उद्या उद्या आपला जो काही एकशे वीस दिवसाची स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ त्या ठिकाणी यूट्यूब चॅनल येणार आहे. म्हणजे जो काही सिलेबस आहे त्याचं एकशे वीस दिवसामध्ये आपण डिवाइड केलेलं आहे. म्हणजे जे काही डेली तुमचं म्हणजे डे वाईज तुम्हाला पहिल्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तिथून पासून एकशे एकोणीसव्या दिवसापर्यंत काय करायचं आहे हे सगळं तुम्हाला शेड्यूल त्या ठिकाणी मिळणार आहे. ते फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फॉलो व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे ही झाली पहिली गोष्ट, म्हणजे काय तुमचं टाइम टेबल काय करायचं आहे तो प्रश्न मिटला. दुसरा जो प्रश्न आहे की आता कंटेंट कुठून येणार, तर त्याची सगळी पुस्तकं युगांतर अकॅडमीमध्ये आहेत. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्येच Yugantar Academy मागल्या दोन वर्षापासून काम करते. सगळा कंटेंट रेडी आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार, तर तो तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला लेक्चर्स करायचे असतील, क्रॅश कोर्स करायचा असेल, म्हणजे आता काय आहे तर बरेच विद्यार्थी काय आहेत, विद्यार्थी मित्र किंवा मैत्रिणी ह्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधून त्यांनी तयारी केलेली आहे आणि पहिल्यांदाच काय आहे त्यांची मुख्य परीक्षा असणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांना लगेच मी म्हणलं उत्तर लिही तर ते जमणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांना आम्ही पहिलं शिकवणार आहे. क्रॅश कोर्सच्या माध्यमातून त्यांचे रोज सेशन त्या ठिकाणी असणार आहेत, त्यांचा कंटेंट तयार होईल आणि कंटेंट तयार झाल्यानंतर त्यांना आम्ही उत्तर लिहिण्यासाठी शिकवणार आहे. ठीक आहे, तर असं डे बाय डे करून आपल्याला काय करायचं आहे, एक एक दिवस पुढं जायचं आहे. त्यामुळं भीती बाळगू नका, शांत राहा. जी काही युगांतर अकॅडमीतर्फे मदत लागेल ते तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे अँसर रायटिंगची तर भीती मनातून काढून टाका. अँसर रायटिंग ही सगळ्यात सोपं आहे. म्हणजे असे काही विद्यार्थी आहेत किंवा जे काही आता म्हणजे दुसऱ्या म्हणजे जे ज्या लोकांचं खालची पोस्ट आली, समजा I I P S post आली आणि दुसऱ्या वर्षी जे आय एची तयारी करतायत, तर ते लोकांना परत ते अँसर रायटिंग प्रॅक्टिस करतायत का? म्हणजे ते फक्त काय करतायत, पेपर लिहून येत आहेत. म्हणजे काय, answer writing is an art, म्हणजे काय एक ही कला आहे. ती कला तुम्ही एकदा शिकला की तुम्हाला ती एकदा कला अवगत झाली तर तुम्हाला एखादी गोष्ट जरी थोडी जरी हिंट लागली तर तुम्ही काय लिहाल, त्याचं दोन पानं जो दोन पानंसुद्धा पेपरची तुम्ही त्या ठिकाणी लिहाल. म्हणजे काय, ही एक प्रकारची कला आहे आणि ती कला शिकवण्याचं काम ही Yugantar Academy तुम्हाला त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळं बिनधास्त राहा, कुठलंही टेन्शन घेऊ नका किंवा अँसर रायटिंगच्या भीतीमुळे स्कोअर चांगला आला असताना तुम्ही कंबाईनकडे वळू नका किंवा वळायचं तर तुमचा डिसिजन आहे, पण त्याच्या वळण्याआधी काय करा, दोन वेळा विचार करा. म्हणजे ह्या भीतीमुळे वळू नका अँसर म्हणजे कंबाईनकडे. तर जी काही मदत लागेल ती तुम्हाला निश्चितपणे युगांतर अकॅडमीकडून दिली जाईल. याची जी शाश्वती किंवा ग्वाही मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. काही मदत लागली तर युगांतर अकॅडमीला कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी करा, तर एक मदतीचा हात तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी दिला जाईल. ठीक आहे, सो <clears throat> याबद्दलच आपण काय करूया की हळूहळू वेगवेगळे सेशन आपण अरेंज करत आहोत, जेणेकरून तुम्हाला एक योग्य गायडन्स त्या ठिकाणी मिळेल. So thank you so much guys. काही कॉन्टॅक्ट डाऊट्स असतील तर युगांतर अकॅडमीला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. So thank you so much and all the best for your studies.